रूपाली रासकर विरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल. फेसबुक लाईव्हमध्ये जातीवाचक उद्गार. सोशल मीडियावरील फेसबुक लाईव्ह व्हिडिओमध्ये अनुसूचित जाती प्रवर्गातील समाजाविषयी अत्यंत अपमानास्पद आणि जातीवाचक वक्तव्य केल्याप्रकरणी पारनेर तालुक्यातील पिंपळनेर येथील रहिवासी असलेल्या रूपाली रासकर हिच्याविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सामाजिक कार्यकर्त्या सारिका संदीप गांगुर्डे, राहणार बोलेगाव, तालुका अहिल्यानगर यांनी याबाबत कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीनुसार दिनांक 6 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास फेसबुकवर रूपाली रासकर या नावाच्या खात्यावरून प्रसारित करण्यात आलेला सुमारे 43 मिनिटांचा फेसबुक लाईव्ह व्हिडिओ पाहताना अनुसूचित जाती प्रवर्गातील समाजाविषयी अपमानास्पद जातीवाचक भाषा वापरण्यात आल्याचं निदर्शनास आलं. संबंधित व्हिडिओमध्ये 17 ते 17.5 मिनिटाच्या दरम्यान ही आक्षेपार्ह वक्तव्ये केल्याचे फिर्यादीने नमूद केले आहे. फिर्यादी सारिका गांगुर्डे यांनी दिलेल्या या तक्रारीत म्हटलं आहे की सदर वक्तव्यामुळे संपूर्ण समाजाची बदनामी झाली असून समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. सामाजिक सलोखा बिघडणारी ही कृती असून यामुळं समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता असल्याचंही त्यांनी आपल्या फिर्यादीमध्ये स्पष्ट केलं आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989चे कलम 3(1) आणि संबंधित तरतुदीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 7 जानेवारी रोजी सायंकाळी गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या घटनेमुळे सोशल मीडियावरील बिनधास्त, असंयमित आणि द्वेषपूर्ण भाषेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली समाज घटकाविरोधामध्ये अपमानास्पद वक्तव्य करण्याचे प्रकार वाढत असल्यानं अशा घटनांवर कठोर कारवाईची मागणी सामाजिक स्तरावरनं होतीये. रूपाली रासकरी कोण आहे? पारनेर तालुक्यातील पिंपळनेर येथील रहिवासी असलेल्या रूपाली रासकर हिच्यावर maharashtraतील विविध पोलीस ठाण्यामध्ये तब्बल 40हून अधिक गुन्ह्याची नोंद असल्याची माहिती पुढे आली आहे. वेगवेगळ्या पुरुषांशी विवाह करून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करणे, संपत्ती बळकावणे तसंच राजकीय, सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्तींची सोशल मीडियावर बदनामी केल्याचे आरोप तिच्यावर यापूर्वीही झाले आहेत. News today 24, Ahilyanagar.
Me Republican Party of India Athawale गट यांची जिल्हा महिला अध्यक्ष आरती अनिल बडेकर. मी रात्री एक व्हायरल क्लिप पाहिली. त्यामध्ये आमची जी जात आहे महार, या जातीच्या नावावर एक बाई रूपाली रासकर ही अशा अश्लील शब्दामध्ये बोलली की महार भेंचोत आई घाले, हिने तो शब्द वापरला. आणि आज मी कोर्टामध्ये गेले असता ही मला अचानक दिसली.
ही अचानक दिसल्यामुळं मी तिला विचारणा केली की तुझी व्हिडिओ व्हायरल केलेली महार पुरुषांबद्दल, तर तू असं का बोलली? ती म्हटली बोलले, माझ्यावर अत्याचार झाला त्याच्यामुळे बोलले होते. तर मला यांच्यामध्ये आमच्या लोकांचा का दोष आहे? ती म्हणली तुमच्या लोकांचा दोष नाही, पण मी महार हा शब्द माझ्या तोंडातून निघाला तो निघाला, तुला काय करायचं असेल करून घे. माझ्यावर पहिले 35 गुन्हे दाखल आहेत आणि मी आता 36वा गुन्हा जरी दाखल झाला तर मी कोणालाही भेट नाही. तू पोलीस स्टेशनला जाऊ शकते आणि तू माझ्याबद्दल तुला जे बोलायचं असेल ते बोलून घे. मग आम्ही माझ्या पक्षातील महिला मायाताई जाधव, सारिका गायकवाड, सुनीता घोडके, अलका यांना बोलून घेतलं. यांना बोलवल्यानंतर ती जास्त तावात आली आणि आम्हाला म्हटली, हे अगं तुम्हाला काय करायचं करा, मी येत नाही आणि मला कुठे न्यायचं असं न्या. त्यानंतर आम्ही तिला सगळ्या महिलांनी म्हटलं चल मग तू भिंगार कॅम्पला. आम्ही भिंगार कॅम्पला आलो तरी सुद्धा तिचं जे बोलणं आहे आणि तिची जी आरेरावची भाषा आहे ती त्याच भाषेत बोलते आणि त्याच भाषेत ती उगरते. तसंच हिच्यावर जोपर्यंत ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पूर्ण आमचा समाज इथून आम्ही जाणार नाही. जय भीम.